सुनीता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोडक्याची भाजी बनवून दाखवणार आहे. सोप्या साहित्यातून तयार होणारी आणि कमी तेलातली व चवीला हलकी अशी दोडक्याची सुकी भाजी रोजच्या जेवणासाठी परफेक्ट. चला पाहूया आपण त्याची रेसिपी कशी करायची ते.
मी आज तुम्हाला दोडक्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. तर हा मी पाव किलो दोडका घेतलेला आहे, बारीक एकदम काप करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पण ठेवलेला आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर आपल्याला आता फोडणीला काय काय लागणार आहे हे आपण साहित्य पहिला बघूया. प्रथम मी खोबरं घेतलेलं आहे बारीक बारीक कापून, लसूण एक गड्डा घेतलेला आहे सोलून, 5-6 थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्याला फोडणीतच ह्यामध्ये जिरं टाकायचं आहे बारीक करतानाच. एक टोमॅटो घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे मी खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि जिरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला प्रथम फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी कढईत तेल ओतत आहे. आता आपल्याला फोडणीसाठी मोहरी टाकायची आहे, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, एक 4-5 पानं कढीपत्ता, बघा आपलं जिरं मोहरी चांगलं भाजलेलं आहे. आता आपल्याला हा मसाला बारीक केलेला घालायचा आहे यामध्ये. आपल्याला थोडीशी हळद पूड वापरायची आहे यामध्ये. थोडंसं मीठ पण वापरायचं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ वापरा. भाजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये चटणी घालायची आहे. मी 1.5 चमचा चटणी वापरली आहे. आता चटणी आपली भाजल्या, मी आता हे दोडका वापरत आहे. यामध्ये पाणी बिलकुल वापरणार नाहीये, मी फक्त वाफेवरच हा दोडका शिजवणार आहे, त्यामुळे आपल्याला टेस्ट भारी लागते याची. मंद आचेवर हा शिजवून घ्यायचा दोडका. आपल्याला पाणी घालण्याची काही सुद्धा गरज नाही, शिजतो. आता गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि याच्यावरती झाकण झाकायचं आहे. हलवत जायचे, नाही हलवलं तर लागल खाली करपत्या, त्यामुळे भाज्या अधूनमधून हलवत जायचे.
जर आपल्याला लई जर फडफडीत वाटायला तर थोडासा पाण्याचा सप्ता द्यायचा. बघा, अशा प्रकारे आपली दोडक्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. मी शेंगदाण्याचं कूट अजिबात वापरलेलं नाही, पाणी वापरलेलं नाही. बघा का, तुम्ही हे ट्राय करून बघा, नक्की सांगा कशी होते दोडक्याची भाजी ते. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.